जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील उमरकुवा येथे हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्रचे उमरकुवा येथून शुभारंभ. नंदुरबार जिल्ह्यात दहा कोटी वृक्ष लागवड योजनेचा भव्य शुभारंभ. हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्रचे उमरकुवा येथून शुभारंभ करण्यात आला. नंदुरबार जिल्ह्यात दहा कोटी वृक्ष लागवड योजनेचा भव्य प्रारंभ नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलपा तालुक्यातील उमरगाव येथील करण्यात आला. राज्य शासनाच्या हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र या महत्त्वाकांक्षी अभियानांतर्गत सामाजिक वनीकरण विभाग, नंदुरबार यांच्या वतीने जिल्ह्यात दहा कोटी वृक्ष लागवड योजनेची सुरुवात उमरकुवा येथून करण्यात आली. या उपक्रमांतर्गत अक्कलकुवा तालुक्यातील उमरकुवा गावाच्या गावठाण क्षेत्रात नऊ हेक्टर क्षेत्रावर बांबू व सीताफळ प्रजातींची एकूण छप्पनशे रोपांची वृक्षलागवड करण्यात येणार आहे. यामुळे परिसराचे हरितीकरण होऊन स्थानिक ग्रामस्थांना पर्यावरणपूरक उत्पन्नाचे स्रोत उपलब्ध होणार आहेत. कार्यक्रमास गावाचे सरपंच, स्थानिक ग्रामस्थ, विभागीय वन अधिकारी डॉक्टर मकरंद गुजर तसेच सामाजिक वनीकरण विभागाचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ग्रामस्थांचा सक्रिय सहभाग हा उपक्रम यशस्वी होण्यामागे महत्त्वाचा घटक ठरला. शाश्वत हरितीकरणासाठी प्रभावी उपाय. उपक्रमाचा एक महत्त्वाचा भाग म्हणून जिल्हा परिषद मराठी शाळा, उमरकुवा येथील विद्यार्थ्यांना सीड बॉल, बीज गोळा तयार करण्याचे प्रात्यक्षिक दाखविण्यात आले. सीड बॉल ही एक सेंद्रिय बियांची गोळी असते, जी नैसर्गिक खत, माती व स्थानिक बियांनी बनवलेली असते. पावसाळ्यात ही गोळी जमिनीवर फेकल्यास ती आपोआप उगवते आणि नवे रोप तयार करते. या तंत्राने दुर्गम किंवा मोकळ्या जागांमध्ये सहजपणे वृक्षलागवड करता येते. डॉक्टर मकरंद गुजर यांनी विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात सीडबॉल तयार करून गावाच्या आजूबाजूच्या टेकड्यांवर, मोकळ्या जागांमध्ये आणि नाल्यांच्या कडेला फेकण्याचे आवाहन केले. सदर सीडबॉलमधून उगवणाऱ्या रोपांची नोंद एक पेड माँ के नाम या योजनेअंतर्गत करण्यात यावी, असे आवाहन यावेळी करण्यात आले. सामाजिक वनीकरण विभाग, नंदुरबार यांचा हा उपक्रम पर्यावरण संवर्धनासोबतच लोकसहभागातून शाश्वत विकासाचा आदर्श मॉडेल ठरतो आहे. हरित महाराष्ट्र निर्मितीत नंदुरबार जिल्हा सक्रिय योगदान देत आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.